नमस्कार, गौरी मुखवटे सेंटर आपल्या शॉपवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आपण पाहणार आहोत की आपल्यापाशी कापडी हातामध्ये आपण भरपूर अवेलेबल केलेले आहे. कापडी हात आपल्यापाशी आहेत कसे, तर आपण पाहू शकतो की हे आपले कापडी हात आहेत. यामध्ये आपण काचेची बांगडी वापरलेली आहे, पाटली तोडे वगैरे वापरलेले आहे आणि खण पण साडी चांगल्या क्वालिटीची आपण वापरलेली आहे आणि हाताची पण कपड्याची क्वालिटी खूप चांगली आहे. आणि याचे बोट वगैरे रंगून आणि याचा अंगठा, करंगळी, पूर्ण पाची बोटे असे चांगले आहेत. आणि यामध्ये आपण पाहू शकतो बांगड्या, हे बांगड्यांमध्ये पण आपण चार पाच कलरच्या बांगड्या आपण अवेलेबल केलेल्या आहेत. आणि बांगड्याची क्वालिटी पूर्ण मोती मोती बांगड्या आहेत, बेंटेक्सचे तोडे आहेत, पाटले आहे. तर हे पाहू शकता आपण. आणि यामध्ये आपण प्लास्टिकचे पण अवेलेबल केलेले आहे. तर हे प्लास्टिकच्या बांगड्या आहेत आपल्यापाशी. प्लास्टिकच्या पण बांगड्यांची क्वालिटी म्हणजे काचेसारखीच आहे, त्यामध्ये पण काय प्रॉब्लेम नाही. हे पहा, ह्याच्यामध्ये पण खणांचे पण कलर आहे, बांगड्याचे कलर आहे. तर आपण हे पाहू शकता. आणि यामध्ये आपल्याला पिल्ल्यांचे पण आपण पाहू शकता. तर हे आहे बाळांचे. बाळांमध्ये पण आपण हे पहा, बाळांचे पण हात खूप चांगले आहेत, गच्च भरलेले आहेत. मुलींच्या हातांना बांगड्या वापरलेल्या आहेत आणि मुलांचे हात विदाऊट बांगडीचे आहेत. आणि ह्याचा पण आकार हाताचा मोठ्या लक्ष्मणसारखाच आहे. तर ज्या कोणाला कापडी हात पाहिजे त्यांनी लवकरात लवकर गौरी मुखवटे सेंटर आपल्या चॅनलला कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या शॉपला व्हिजिट करा. नांदेडमध्ये आपलं शॉप आहे. धन्यवाद.